नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज पुणे जिल्ह्यामध्ये खरं तर 4 लोकसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी एका लोकसभेचं मतदान हे पार पडलेलं आहे आणि उर्वरित 3 लोकसभेसाठी आता 13 तारखेला मतदान पार पडणार आहे आणि त्या अनुषंगानं आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे पुण्यामध्ये असंही वातावरण तापलेलं आहे, उकाडा जाणवतोय आणि त्यातही राजकीय वातावरण जरा जास्तच तापलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज शेवटच्या दिवशी या सगळ्या नागरिकांशी बोलायला आज मी आलेली आहे बिबवेवाडी परिसरामध्ये. बिबवेवाडी परिसरातल्या नागरिकांचं, मतदारांचं लोकमत कुणाला आहे हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. माझ्यासोबत एक काकू आहे, काकूंना विचारूया. काकू, काय वातावरण आहे सध्या पुण्यात?
Hello, good afternoon. राजकीय वातावरण तर जोरातच तापलेलं आहे आणि धंगेकरही उभे आहेत आणि मुरलीधर मोहोळही उभे आहेत आणि ऍक्च्युली मी दादा गटांची रिप्रेझेंटेटिव्ह आहे, पण कोणीही निवडून या, विकास मात्र आपापल्या क्षेत्रात तरी करा. उदाहरणार्थ हे पर्वती आहे. पर्वती आता मी आहे बिबवेवाडी एरियात. आता कालच्या पावसाने स्वारगेटच्या चौकात आणि पुढेही इतकी तुडुंब नाले वगैरे भरलेले आहेत. ही जर परिस्थिती आत्ताच अशी आहे तर पुढे पावसाळ्यात काय करणार? मला तरी वाटतं प्रत्येक राजकीय निवडणूक लढवणारा लेडीज असो, जेंट्स असो, स्वतःचा स्वार्थ बघतात. निवडून आले.
पुण्याचा विकास मात्र होत नाही.
पुण्याचा विकास बिलकुल झालेला नाहीये.
नक्कीच नक्कीच नक्कीच
त्यांचे बँक बॅलन्स मात्र वाढलेले आहेत.
नक्कीच. एक काका आपल्या सोबत आहे. काका, काय वाटतंय पुण्यामध्ये सध्या कुणाची हवा आहे?
संपूर्ण देशाची निवडणूक 2024 ची सगळी जनतेच्या हातात आहे, कोणाच्या हातात नाहीये. हे जे सर्व पक्ष म्हणतात ना, हे आमची हवा आहे, तुमची हवा आहे, हे सगळं फक्त मीडियावर आहे.
बर
पण जनतेने जे ठरवलंय तेच होणार आहे आणि जनतेने या वेळेला बदल व्हावा असं जनतेची इच्छा आहे.
बर, बदल व्हावा ही जनतेची इच्छा आहे.
हा.
आणखी काही आजोबा पण इथे बसलेले आहेत, त्यांच्याशी पारावर मस्त त्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत, छान चहा वगैरे झालेला आहे. काका, काय नाव तुमचं?
पांडुरंग पाटील.
बरं, कुठे राहिलाय?
मी अप्परला.
अप्परला. बरं, मतदान करतात का?
करतात.
करतात. मग यावेळी कोण उमेदवार आहे माहिती का तुम्हाला?
माहित नाही बा, आता आता आत गेल्याच्या नंतर कोण
आत गेल्यानंतर कळेल. बरं, पण दोन उमेदवार आहे, तीन उमेदवार आहे आपल्याकडे.
कळलं.
एक वसंत मोरे आहेत, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ आहेत, रवींद्र धंगेकर आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार व्हायला पाहिजे?
आता काय पुढचा प्रश्न कोण होते काय माहित आहे बाई आता.
बरं, आता नाही सांगू शकत.
असं आहे. आता नाही सांगू.
बरं, तुम्हाला काय वाटतंय काका?
धंगेकर व्हायला पाहिजे.
धंगेकर का व्हायला पाहिजे पण धंगेकर?
त्याच्या विकास काहीतरी थोडाफार होईल.
बर
हे आतापर्यंत झालेलं काय नाही.
बर
हे सगळं सगळं अवकुजावचं वगैरे राजकारण आहे त्यांचं, बाकीच्या फोडाफोडी.
बर, थोडं थोडं आता जे राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये झालंय,
फोडाफोडीचं, हो.
मग त्याचा परिणाम, फोडाफोडीच्या राजकारणाचा परिणाम दिसेल?
हो, दिसेल, 100% दिसेल.
बरं, काय वाटतं तुम्हाला हे राजकारण कसं चाललंय त्यावर?
काय फोडाफोडीच्या राजकारणाला काय बोलायचंय, सगळं जो तो आपल्या आपल्याच बघतो.
पण असं आधी नव्हतं होत का कधी?
नाही, अगोदर नव्हतं.
इतकी फोडाफोडी नव्हती.
नाही, नाही, कधीच नाही.
बरं, मग आता राजकारणाचा स्तर घसरलाय असं वाटतंय तुम्हाला?
घसरला आता.
घसरला.
हो, 100% घसरला.
काय मजा. बरं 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 आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की काय त्यांचं पण म्हणणं आहे. सर, काय सांगा, काय वाटतंय पुणे लोकसभेसाठी? आता दोन प्रमुख चेहरे खरं तर आहे, मुरलीधर मोहोळ. ओके, ठीक आहे, हरकत नाही. आणखी खरं तर मस्त चहाचं दुकान आहे आणि या चहाच्या दुकानावर अनेक जण आलेले आहेत चहा प्यायला. आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा थोडासा प्रयत्न करूया. दादा, काय वाटतंय तुम्हाला पुणे लोकसभेसाठी काय सध्या वातावरण आहे पुण्यामध्ये?
वातावरण सध्या बीजेपीकडे कौल चांगला वाटतोय. हा, तरी बीजेपीलाच आमचं राहील.
बर, बीजेपीचे कोण आहे उमेदवार?
उमेदवार मुरली अण्णा मोहोळ.
बरं, पण त्यांची कामं किंवा ते करू शकतील भविष्यात असं?
कोविड काळामध्ये त्यांनी चांगलं पुण्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे.
बरं बरं बरोबर तुम्हाला काय वाटतं?
मुरली अण्णा मोहोळ.
बरं, तुमचं काय मत आहे दादा?
नाही, मुरली अण्णा चांगलं आहे, मुरली अण्णा मोहोळ चांगला कार्यकर्ता आहे.
बरोबर. प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते सुद्धा तितकेच तगडे आहेत.
आहेत, चांगले आहेत. ते बी घराघरातून जाणारे मतदार आहेत. त्यांचाही कौल चांगला तगडा राहील.
तगडा राहील.
तगडा राहील.
बरं, पण कोण निवडून येऊ शकतं, कुणामध्ये जास्त ताकद आहे?
ताकद असता बीजेपी, मुरली अण्णा मोहोळ.
बरं बरं बरोबर छान चहा कॉफी आता या ठिकाणी सुरू झाली आहे. काका, तुमचं मतदान आहे का?
आहे ना.
कुठे? पुणे लोकसभेत?
गोपनीय, गोपनीय.
नाही, कुणाला मत द्या हे मी तुम्हाला विचारत नाहीये, पण तुम्हाला कोण उमेदवार योग्य वाटतो, कोण सक्षम आहे, काय प्रश्न पुण्याचे आहेत ते सोडवू शकेल?
म्हणजे ते सांगितलं की झालं ना मतदान.
तुमच्या काय समस्या आहे त्या समस्यांवर सांगा, काय समस्या सुटायला पाहिजे पुण्याच्या?
काय सिलेंडर महाग झालाय, त्याला ट्रॉफिक आहे, कचऱ्याचं नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही, लाईट वेळेस सगळे वेळच्या वेळेवर नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं फार काँग्रेसच्या हो, ट्रॅफिक जाम.
पुण्याचे प्रश्न हे सुटायला हवे. काका, काय वाटतंय?
रोड पेक्षा फुटपाथ मोठे आहेत.
रोडपेक्षा फुटपाथ मोठे, काय त्याच्याने अडचण होते.
हो, बघा ना तुम्ही.
हे आता मागच्या 1-1.5 महिन्यापासून प्रचार सुरू आहे. प्रचार दोन्ही उमेदवारांचा पोहोचलाय का तुमच्यापर्यंत?
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे पुण्यामध्ये, कोणाची चर्चा होते? तुम्ही आपापसात गप्पा मारतात, काय वाटतं कोण तगडा उमेदवार आहे?
आहे, दोन्ही पण असं वाटतं की नाही का
धंगेकर एकदम टॉपला आहे.
जास्त त्यांची चर्चा आहे का?
हो, पण बीजेपीचा बी आहे तसं.
बीजेपीकडे तर मोदी आहे. मोदी.
मोदी.
मोदींची सभा झाली होती पुण्यात, गेला होता का सभेला?
नाही नाही.
तुम्ही नाही गेला?
ट्रॉफिक मध्ये कुठे जाणार एवढ्या?
काका, तुम्हाला काय वाटतं?
धंगेकर.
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 कशासाठी धंगेकरच वाटतंय?
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस.
मुरलीधर मोहोळ व्यक्ती चांगले आहेत, पण ते कोथरूड पुरते चांगले आहेत. हा, कोथरूड खूप छान आहे, त्यांचं काम खूप छान आहे. आवडते आपले नेते आहेत माझे पण, पण धंगेकर पुण्यासाठी पाहिजे.
करू शकतील असं वाटतं. बरोबर बरोबर. काका, काय काय वाटतंय पुण्यामध्ये? तुम्हाला काय वाटतंय?
पुण्यामध्ये आता काय संभ्रम परिस्थिती आहे, काय होईल सांगता येत नाही.
संभ्रम आहे. दोन्ही तितकेच तगडे उमेदवार.
दोन्ही तगडे उमेदवार आहे आणि भाजपला तेवढी सोपी राहिली नाही आता.
बरोबर. आधी वाटत होतं की भाजपला ही निवडणूक निघेल, पण धंगेकरांचं आव्हान आलं.
आव्हान आल्यावर सोपे वाटत नाही.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं काका?
मतदान फक्त मोदींसाठीच, बाकी कोणासाठी, बस फक्त देशासाठी.
उमेदवार बघायचं नाही, फक्त मोदी.
फक्त मोदी, फक्त मोदी, देशासाठी मतदान.
पण पुण्याचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपल्याला पुण्यातला
नाही, मी बारामतीमध्ये आहे, त्यामुळे तिथं मोदीलाच मतदान केलं.
तुम्हाला काय वाटतं काका? तुमचं मत सांगा, तुम्हाला काय वाटतं की काय कोणाची हवं?
पुणे की पसंत. पुणे की पसंत.
नाव सांगा, नाव सांगा.
आता एकच.
वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत वसंत मोरे यांच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी चर्चा आहे. आणखी काही लोकांशी आपण बोलूया. अच्छा, तुम्ही पण ठीक आहे. चहाची वेळ आहे खरं तर यावेळी पुण्यामध्ये. खरं तर चहाची एक कुठली ठराविक वेळ नसते, कुठल्याही वेळेला लोकांना अगदी दिवसभर चहा हवा असतो. पण एक जनरली आपण लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो. तुम्ही बोलणार का दादा, काय वाटतं पुण्यामध्ये कुणाची हवा आहे?
पुण्यामध्ये मुरली अण्णा मोहोळांची हवा.
पण अहो, पुण्याचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लागू शकतील पुढील काही काळामध्ये. काय वाटतं, कशावर मार्ग निघायला हवा, काय मग मुख्य समस्या आहे पुण्याची?
मुख्य समस्या मुरली अण्णा बीजेपीने जे आता हे केलं, मेट्रो आणली पुण्यात, एअरपोर्टचे कामं केली, बरीच सुधारणा केली, नदी प्रकल्प चालू आहे, त्यामुळे मला तरी वाटतं मुरली अण्णांचीच हवा आहे.
पण मुरली अण्णा ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतायत भाजपचं, त्या भाजपवर तर सारखा आरोप होतो की फोडाफोडीचं राजकारण या भाजपनं केलं.
भाजपने तर केलं नाहीये. ऍक्च्युअली काय माहितीये का, युती झाली त्याची. भाजप म्हटलं नाही की या म्हणून युतीसाठी त्यांचं सगळं चाललं.
पण या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा काही परिणाम या निवडणुकांमध्ये दिसेल असं वाटतंय?
मला तरी नाही वाटत.
नाही, भाजपला चांगलं मतदान होईल असं वाटतं?
मुरली हो, भाजपच आहे.
नक्कीच. या भागामध्ये संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला आता आलेल्या आहेत. आपण बघितलं की तीनही उमेदवारांचं खरं तर नाव घेतलं गेलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं आणखी कुणाचं काय मत आहे हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करतोय. बिबवेवाडी परिसरात सध्या मी आहे आणि बिबवेवाडी परिसर हा पर्वती मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा हा भाग येतो. आणखी एक काका माझ्यासोबत आहे. काका, काय वाटतंय पुण्यामध्ये परवा निवडणूक आहे?
पुणे की पसंत मोरे वसंत और ढोल ताशे के साथ वो चुन के आएंगे. हमें पूरी जानकारी है कि लोगों ने उन्हें पसंद किया है और हम जानते हैं कि कांग्रेस और वसंत मोरे में ज्यादा लढत है. म्हणजे मोरेंकडेच जास्त कल झुकलेला दिसतो, कारण बाबासाहेब आंबेडकर,
पण वसंत मोरे हे निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला का वाटतं?
कारण त्यांच्याकडे ते काम करण्याची एक जिद्द आहे आणि एक त्यांची परिस्थिती आहे की परिस्थिती ते जाणतात. सर्व गोरगरीब जनतेला ते मान्य आहेत आणि ते गोरगरीब जनतेला ते पाहतात आणि जवळून त्यांनी ते सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आज त्यांच्या परिसरामध्ये जर तुम्ही गेलात तर त्यांनी त्यांच्या परिसरामध्ये इतक्या छान पद्धतीने कार्य केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीला एवढं मोठं प्रचंड साथ देणारे लोक त्यांच्या मागे आहेत आणि पुणे शहरामध्ये जास्तीत जास्त लोक वंचित बहुजन आघाडीच्या समोर उभे आहेत. आणि बाबासाहेबांचे जे संविधान आम्हाला वाचवायचंय, संविधान जर नाही वाचवलं तर आज परिस्थिती अशी होणार आहे की सर्व मानव जातीला आहे ना त्याचा त्रास होणार आहे. आणि जर याचसाठी आपल्याला आहे ना जर एक मजबूत असा किल्ला जर जिंकायचा असेल तर संविधानाच्या पर्यायाखाली आपण आहे ना वंचित बहुजन आघाडीला निवडून देणं गरजेचं आहे. कारण आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, अनेक प्रश्न आपल्या समोर उभे आहेत आणि हे प्रश्न सोडवण्याचंच काम.
नक्कीच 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 नक्कीच. काका, आता मोदींची सभा पुण्यामध्ये झाली होती, आज गडकरींची सभा आहे, मुख्यमंत्री येतात, अजित पवारांच्या सभा होतात, रॅली, बाईक रॅली वगैरे सगळं निघतं. हे कधी या सभेला किंवा बाईक रॅलीला वगैरे जातात का तुम्ही, बघतात का?
नाही जात.
नाही.
नाही.
का कोणाची सभा ऐकली नाही अजून?
कोणाच्या सभेला जात नाही आम्ही, फक्त इंदिरा गांधीच्या सभेला गेलो होतो.
बरं, आता कोणाच्या सभेला जावंसं वाटत नाही का?
बस. आता नाही कोणाच्या जात नाहीये.
का नाही जात?
ऐकण्यासारखं काय त्यांच्याजवळ नाहीयेच.
हा, का ऐकण्यासारखं नाही असं वाटतं?
आता जे काय सांगायचंय ना ते ऐकण्यासारखं त्यांच्याजवळच काय नाहीये सांगायला, त्यामुळं आम्ही ऐकत नाही त्यांचं काय.
बर काका, काय सांगाल, काय पुण्यामध्ये?
माझी समस्या लय मोठे येत नाही, राहू द्या आता.
सांगा सांगा, तुमची समस्या काय सांगा. काय काय पुण्यात काय प्रॉब्लेम?
काय नाही सांगत. पुण्याचे कुठलाही जरी निवडून कोणी आमदार खासदार जरी आला ना तरी पुण्यात काय रस्त्याचे प्रॉब्लेम कधी सुटत नाही, प्रत्येक चौकात असते. हा, पहिली गोष्ट पाण्याचा प्रश्न सुटत नाही, दुसरी गोष्ट लोकांना रोजगार भेटत नाही, तिसरी गोष्ट महागाई वाढत चालली. पण उमेदवार कुठलाही निवडून आहे त्याशी आपल्याला काय वाट घालायचं नाही. कोणाला मतदान करू द्या, पण हे पहिले आहेत ना, कुठला माणूस आला तर हे प्रश्न पहिले सोडले पाहिजे. हा बस.
तुम्हाला काय वाटतं काका?
मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि काँग्रेस हे सापनाथ आणि नागनाथ आहे. कारण साप जरी डसलं तरी विष बाधतं आणि नाग जरी डसलं तरी विष बाधणार आहे. या दोघांपासून सर्वसामान्य जनतेला आपल्याला मुक्त पाहिजे असेल तर आपल्याला आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांनी जो महाराष्ट्राला समर्थ पर्याय दिलेला आहे वंचित बहुजन आघाडी, जो की इथला गरीब मराठा असेल, गावगाड्यातला वेशीच्या बाहेरचा जो समूह आहे त्यांना न्याय देणारा हा वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष मला दिसतो आहे. आणि पुण्यातली परिस्थिती पाहता वसंत मोरे यांच्यासारखा धडाडीचा गेली 15 वर्ष जो नगरसेवक आहे त्यांनी त्याच्या वार्डात अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांनी जो जनता दरबार भरवलेला आहे त्या जनता दरबारामधून त्यांनी अनेक लोकांची की जे त्यांच्या वार्डामध्ये सुद्धा राहत नाहीत, की जे त्यांच्या वार्डामध्ये राहत नाहीत अशा लोकांचे त्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्यांनी वसंत मोरेच्या मागे राहावं आणि वसंत मोरेची.
नक्कीच नक्कीच नक्कीच. खरं तर आपण बघतोय सुरुवातीला अगदी अशीच चर्चा होती की मुरलीधर मोहोळ जे महायुतीचे उमेदवार आहे आणि रवींद्र धंगेकर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, याच दोन उमेदवारांमध्ये अगदी कडवी लढत होणार आहे, कडवी झुंज यांच्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. पण बिबवेवाडी परिसरामध्ये आल्यावर एक साधारण निरीक्षण थोडंसं आम्हाला असं जाणवलंय की वसंत मोरे यांच्या नावाची सुद्धा या ठिकाणी चर्चा आहे आणि लोकमत कुणाला हे जाणून घ्यायचा अगदी आम्ही या परिसरामध्ये प्रयत्न केलेला आहे. अर्थात आता लोकमत कुणाला जाईल हे आपल्याला 4 जून नंतर स्पष्ट होणारच आहे. याच संदर्भात आणखी वेगवेगळ्या भागात जाऊन आजच्या दिवशी आम्ही लोकमत कुणाला आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न अशाच पद्धतीनं करणार आहोत. किरण शिंदेसह अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.